आता वास्तविकता माझं स्पष्ट मत आहे की हे फडणवीस साहेबांनी विचार करायला पाहिजे होता. माझं दुःखच ते इथं असं घडत होतं ते त्यांना का कळत नाही का? आणि मी त्यांचा कुठला शब्द मोडला हे त्यांनी सांगावं मला.
सांगोलीतले
पंधरा हजाराचा लीड आहे माझ्या तालुक्यात काल. किती मोहिते पाटील घराण्यातला उमेदवार होता, बिकट परिस्थिती होती. आणि मी जर निवडणूक खासदारकी सोडून ऑपरेशन केलं केलं असतं तर माझा असा बिकट कॅन्सरकडे आजार गेला नसता. डॉक्टर माझ्यावर नाराज होते, लवकर ऑपरेशन करा, पण खासदारकी पार पडायची ऑपरेशन करायचं. तीन महिने माझी डॉक्टरचा सल्ला मी ऐकला नाही. मला गं ती साधा आजार गंभीर वाटला, पण रणजित निंबाळकरासाठी किंवा आपली कर्तव्य आहे, मित्र पक्षाचा उमेदवार आहे, मी माझा जीव स्वपणाला लावला, विचार केला नाही, जाऊ द्या, मला काय तेच वाईट वाटायचं, कारण जे त्याचे नियत जयते आहे बरोबर.
सांग सांगोली तालुक्यात.
दडपशाही, दहशतवाद, अभद्र युत्या, डावपेच, पैसेवाले उमेदवार इकडून पळवाय तिकडं न्यायचे, तिकडून पळवा, माझं सोडा. त्या झपके सरांच्या पोराला आज तुम्ही दीड महिना उमेदवार म्हणून फिरवलं फिरवलं, भाजपचं तिकीट कल्याण शेट्टीपाशी बैठक झाली, फायनल झालं, ऐनवेळी तुम्ही मारुती आबा बनकरांना दिलं. काय त्या घराला वाटलं असेल? हिने काय एकट्या माझ्यावर केलं नाही, झपके सरावर घोर अन्याय केलाय.